नमस्कार, मी निखिल पोफळे चॅनलच्या एका नवीन कोऱ्यावडीमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज पुन्हा एकदा निघालो आपण सह्याद्रीची भटकंती करायला आणि आपला किल्ला असणार आहे किल्ला क्रमांक 44 म्हणजेच 44 आणि किल्ल्याचं नाव आहे मोरगिरी किल्ला. तर मित्रांनो, आत्ता आम्ही येऊन पोहोचलो आहे जांभुळणे गावामध्ये आणि जांभुळणे गाव आहे मोरगिरीचं बेस्ट विलेज. पाठीमागे तुम्ही बघताय पार्किंगची व्यवस्थित व्यवस्था आहे. इथे आम्ही आमची गाडी पार्क केली आहे आणि इथून पुढे आम्ही ट्रेकला सुरुवात करणार आहोत. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी इथला इतिहास, इथे यायचं कसं, इथे काय काय सोयी उपलब्ध आहेत या सर्व गोष्टी सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर नक्की Subscribe करा आणि माझ्यासोबत तुम्हाला असे ट्रेक करायचे असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. मला तुम्ही इंस्टाग्राम सुद्धा फॉलो करू शकता. माझा इंस्टाग्राम ID इथे आहे बघा. चला मित्रांनो, सुरुवात करूयात या ट्रेकला, मोरगिरी किल्ला. तर गाव सोडलं आपण आणि त्यानंतर तुम्हाला छोटे छोटे बोर्ड बघायला भेटतील. भटकंती सह्याद्री ट्रेकर्स या ग्रुपने ते बोर्ड लावलेत, त्यामुळे तुम्ही वाट मात्र चुकू शकत नाही. तर ही थेट वाट आहे, इथून आपल्याला या पठारापर्यंत जायचं आहे आणि त्यानंतर ते विस्तीर्ण पठार. तर मोरगिरी किल्ल्याला ट्रेकिंगला सुरुवात झाली मित्रांनो. आणि या ट्रेक किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो की हा किल्ला कुठे येतो. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील हा किल्ला आहे आणि 3110 फूट एवढी याची उंची आहे. आणि तुम्हाला जसं सांगितलं की जांभूळ हे त्याचं बेस्ट विलेज आहे, तरी पुणे जिल्ह्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये असणारा हा किल्ला मोरगिरी एक परिचित किल्ला, अपरिचित किल्ला आहे. म्हणजे तुम्हाला तुंग, तिकोना, त्यानंतर लोहगड, विसापूर, कोरीगड, घनगड या गडाबद्दल माहिती असेल, परंतु मोरगिरी किल्ल्यावरती येणारी ट्रेकर मंडळी खूपच कमी आहेत. जंगलमार्ग सुरू झाला आहे, दोन्ही बाजूला प्रचंड झाडझुडपं आहेत.
तुम्ही गावामधून आलात तर तुम्हाला ही वाट लागते आणि त्यानंतर लगेच पठारावर जाण्यासाठी डाव्या बाजून तुम्हाला वरती जावं लागेल. ही जी दुसरा जो रोड बघताय तुम्ही तो दुसऱ्या गावातून येतो, त्यामुळे इकडे न जाता तुम्हाला डाव्या बाजूने वरती जायचं आहे. तर आजच्या मोरगिरीच्या भटकंतीमध्ये आपले साथीदार आहेत धनाजी, ज्यांना तुम्ही कोथळीगडमध्ये सुद्धा बघितलं होतं, आणि आपले आज नवीन साथीदार आहेत ते सागर. तर त्यांचा इंस्टाग्राम ID मी तुम्हाला इथे देतो, नक्की जाऊन फॉलो करा. जवळजवळ एक 30 ते 45 मिनटं झालं ट्रेक सुरू करून. आणि इथे यायचं कसं, मोरीगडला भेट कशी देऊ शकता हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. वारं बऱ्यापैकी राहिलं आहे आणि इथे यायचं असेल तर तुम्हाला मी सांगितलं की जांभूरदरी ह्याचं बेस्ट विलेज आहे. जांभूरदरीला येण्यासाठी तुम्हाला सगळ्यात जवळचं बस स्टँड किंवा बस स्थानक हे लोणावळा आहे. जर तुम्ही मुंबईवरून येत असाल तर तुम्हाला लोणावळ्याला यावं लागेल. त्यानंतर इकडे येणाऱ्या बसेस पकडून तुम्ही जांभूरदरीला येऊ शकता. आणि जर तुम्ही पुण्यावरून येत असाल तर पुण्यावरून येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक तर तुम्ही पावना डॅमला एवंडा मारून म्हणजे तुंग तिकोना बाजून येऊन तुम्ही मोरगिरीला येऊ शकता, किंवा जर तुम्हाला इकडून लोणावळ्यावर यायचं असेल तर तो सेम मार्ग तुम्हाला जांभूरदरीला बेस्ट विलेजला यावं लागेल. म्हणजे जांभूरदरा हे बेस्ट विलेज आहे, एकच ट्रेकिंग पॉईंट आहे जिथून तुम्ही या गडाला ट्रेक करू शकता. हे बघता समोर सह्याद्रीचं एकदम भव्य दिव्य असं रूप. तर हा जो समोर तुम्ही बघतात आपला कोरीगड, जो आपल्या मागच्या ट्रेकचा आपला किल्ला नंबर 43 होता, हा कोरीगड. त्यानंतर पाठीमागे घनगड काय दिसे ना, कारण त्याच्यामधून लपला आहे. तो मोरगिरीला येण्याचे मार्ग थोडेसे विचित्र आहेत असं म्हणता येईल, कारण की तुम्ही इथं चुकण्याची दाट शक्यता आहे. दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या जर या किल्ल्याला तुम्ही येत असाल तर. एक तर बोर्डकडे लक्ष द्या, काही प्रतिष्ठानने इथे बोर्ड लावलेत जागोजागी बोर्ड, त्यामुळे तुम्ही बोर्डच्या साह्याने गडापर्यंत पोहोचू शकता. आणि दुसरा एक मार्ग म्हणजे, दुसरा एक म्हणजे जेव्हा तुम्ही पठाराला लागता त्यावेळी उजव्या साईडला तुमच्या दरी असते आणि डाव्या साईडला तो किल्ला असतो, हे लक्षात ठेवायचं. किल्ला एवढा जवळ बघितल्यानंतर खूप आनंद होतो, म्हणजे जी काही तासांची आपण तंगडतोडी करत होतो आणि फायनली येऊन आपण त्या किल्ल्याच्या माथ्यावरती पोहोचणार आहोत. अजून एक 20 ते 25 मिनटं जातीलच, कारण तो जेवढा जवळ वाटतो तेवढा सोपा नसतो तो कधीच, परंतु एक जवळ आल्यानंतर जो आनंद भेटतो ना तो आनंद आता माझ्या चेहऱ्यावरती. इकडे किल्ला आहे मोरगिरी किल्ला, आणि त्यानंतर प्रचंड मोठासा पठार, विस्तीर्ण पठार आहे. मी काही ठिकाणी इथून दूर दूर गाईगुरीसुद्धा बघू शकतो.
जे काही लोकल गावातले तर वरपर्यंत आले असतील. मित्रांनो, फेब महिन्यात आलो आहे आणि आजूबाजू झाडी बघताय, अजूनसुद्धा हिरवाई त्याच्यामध्ये आहे. तर विचार करा, ज्यावेळी तुम्ही इकडे हिवाळ्यात वगैरे असं याल त्यावेळी काय प्रचंड सुंदर असं दृश्य असेल. तो समोर किल्ला आहे आणि प्रचंड अशी झाडी. आता आपल्याला पुन्हा एकदा एक जंगल पॅच क्रॉस करायचा आहे. तर असा एक पॉईंट येतो जिथून तुम्हाला तो सपाटी सोडून जंगलमध्ये घुसायला लागतं. तर एक बोर्ड दिसेल तुम्हाला इथे, समोर न जाता तुम्हाला या बोर्डच्या आधारे या वाटेने गडाकडे जायचं आहे. तिथून त्या सपाटीपासून आपण चढायला सुरुवात केली आणि पूर्ण चढाई आहे, खडी चढाई आहे, थोडीशी घसरंड आहे. म्हणजे असं म्हणू शकतो की मी एक मध्यमपासून कठीण श्रेणी असा एक गड आहे. आणि पाठीमागे माझ्या तो कातळकडा आला आहे, जेणेकरून आपण 5 मिनिटांमध्ये गडावरती पोहोचणार आहोत. परंतु तुम्ही जर हार्डकोर ट्रेकर असाल तर त्या गडाला भेट द्या. हा गड आहे, त्याची कातळभिंत हा आणि हा थोडासा एक 5 एक फुटाचा दगडाचा पॅच आहे जिथे तुम्हाला दोरीची सहाय्यता घ्यावी लागते. दगडाचा अवघड पॅच पूर्ण केल्यानंतर तुम्ही पहिल्या टाकीजवळ येऊन पोहोचता. सध्या बघितले तर टाकीची अवस्था, याच्यामध्ये पाणी अजिबात नाही आहे. तर ही पहिली टाकी आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊ, अजून 2 टाके आहेत. ती पहिली टाकी इथे आहे आणि त्यानंतर ही दुसरी टाकी. याच्यामध्ये सुद्धा आपण वरती जाऊन बघूयात पाणी आहे का, आणि याच्यामध्ये सुद्धा पाणी नाही आहे. गडावरचा दुसरा अवघड पॅच जिथे तुम्हाला दोरीची सहाय्यता घ्यावी लागते, अवघड नाही म्हणतात पण जिथे तुम्हाला दोरीची सहाय्यता घ्यावी लागते. तर आता आपण आलोय गडावरचं तिसरं टाकं आणि त्याच्या बाजूला एक सुंदर मूर्ती आहे जागमातेची. आणि गडावरती हे 3-4 गोष्टी ज्या बघण्यासारख्या आहेत. पहिले 2 टाके तुम्हाला दाखवले, तिसरं टाकं ज्याच्यामध्ये पाणी आहे. पहिल्या 2 टाक्यामध्ये पाणी नव्हतं, त्या तिसऱ्या टाक्यामध्ये पाणी आहे. थोडंसं अस्वच्छ आहे, त्याचा वापर तुम्ही पिण्यासाठी करणं टाळलंच तरच योग्य आहे. त्यानंतर हे जागमातेचं मंदिर आहे जागमातेचं, तिथे आपण दर्शन घेऊया. तर तिथनं आपण सुरुवात केली होती, त्यानंतर इथून वळसा घालून आपण कातळाच्या बाजूने बाजूने इथपर्यंत आलो. ही थोडीशी एक अवघड वाट. त्यानंतर ते एक शिडी लावली, लोखंडी शिडी, जिथे तुम्हाला समोरून यावं लागतं. आणि त्यानंतर समोर दिसताना अशक्य सुंदर असा सह्याद्री, हा तुंग किल्ला दिसतोय बघा.
आणि त्याच्या मागे हा पावणा डॅम पूर्ण. आणि फायनली 1.5 तासानंतर जवळजवळ 8:15 वाजता सुरू केला हा ट्रेक, 9:45 वाजता इथे येऊन पोहोचलो आपण. 1.5 तासानंतर आपण माथ्यावरती येऊन पोहोचलो मोरगिरीच्या. हा माझा नवीन मित्र आहे ट्रेकर, नाव काय मित्र तुझं?
गिरीश पाटील.
गिरीश पाटील. ते सोबत आणि त्यांचे काही साथीदार आहेत, खालून येतात, माझे साथीदार काही पुढे गेलेत. त्यानंतर बघत समोर समोर कोणते कोणते किल्ले दिसतात मी तुम्हाला दाखवतो इथून. त्यानंतर आपण त्या बाजूला जाणार आहोत. तर हा समोर जर तुम्ही किल्ला बघता इथे तर तो लोहगड विसापूर आहे. त्यानंतर हे पावणा डॅमचं पूर्ण पाणी आहे, हा तुंग आहे. याच्यानंतर जर इथे बघितलं तर इथं तिकोना किल्ला दिसतो. पलीकडच्या बाजूला आपल्याला घनगड आणि कोरीगड बघायला भेटेल. पण हा पावणा डॅमचा पूर्ण परिसर बघितला तर अतिशय सुंदर असा आपला सह्याद्री. किल्ल्याचा माथा तसा छोटा आहे आणि किल्ल्याच्या इतिहासाबद्दल एवढी काय कुणाला माहिती नाही आहे, कारण जर तुम्ही माथ्यावरून बघितलं तर हा टेहळणीचा किल्ला वाटतो. छोटा किल्ला एकदम, माथा एकदम छोटा आहे. एक ते 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही आरामामध्ये फिरून मोकळं होऊ शकता. तर गडावरती तुम्हाला हे पाण्याचं टाकं बघायला भेटतं, एक मोठं असं टाकं, पाण्याचं टाकं, ज्याचं पाणी तुम्ही पिण्यासाठी आरामात वापरू शकता. थोडंसं वरचं बघितलं तर गवताचं पाचोळा इकडं तिकडचा, कारण गवत वाळलं आहे आणि वाऱ्यामुळे प्रचंड वारं आहे वरती, त्या वाऱ्यामुळे गवत याच्यामध्ये येतं. तर पण तुम्ही पाणी आरामात पिण्यासाठी वापरू शकता. पण त्याच्या बाजूला तुम्हाला छोटं एक पाण्याचं टाकं बघायला भेटतं. गडावरती बघण्यासारखे दोनच टाके आहेत आणि हा एक ध्वज जो आपला फडकताना दिसतोय. बऱ्यापैकी गडावरती आज मला बाकी गर्दी वाटली, म्हणजे लोकंसुद्धा मोरगिरी किल्ल्याकडे वळतायत, हे बघून फार आनंद झाला. एक 15 ते 20 मिनिटांमध्ये गड फिरून होतो तुमचा आणि त्यानंतर आपण परतीचा प्रवास सुरू करतोय. वाजलेत 10 वाजून 15 मिनटं, मग ते खाली पोचायला एक तासभर तरी लागेल. आरामात जायचं आहे, कारण थोडासा पहिला पॅच घसरंडीचा आहे, तो आपल्या आरामात कव्हर करायचा आहे. त्यानंतर तुम्ही आरामामध्ये खालपर्यंत पोचू शकता. तर गडावरती ठराविक गोष्टी आपण पाहिल्या, तिथे पाणी टाकं येतं आणि टेहळणीसाठी वापरण्यात जाणारा हा गड. तर तुम्हाला इथे आलात तर तुम्हाला राहण्याची सोय होऊ शकते, पण तुम्हाला स्वतः टेंट आणावे लागतील. वरती तेवढा थोडासा स्पेस आहे टेंट लावण्यासाठी, तुम्ही पठारावर सुद्धा राहू शकता. पिण्यासाठी मात्र थोडासा प्रॉब्लेम आहे, कारण एकच टाका आपण पाहिलं, त्यात पण पाणी एवढं पिण्यायोग्य नाही आहे, म्हणून पिण्याचा पाण्याचा वापर तुम्हाला पिण्याचं पाणी तुम्हाला तुमचंच खालून आणावं लागेल. आणि महत्त्वाची टीप आहे तुम्हाला, जेव्हा तुम्ही हा ट्रेक करता त्यावेळी काही पॅच खूप हार्ड आहेत, ते तुम्हाला पाण्याची गरज लागू शकते. तर आपल्यासोबत ॲटलीस्ट 2 ते 3 लिटर पाणी नक्की ठेवा आणि खाण्याची सोय सुद्धा तुम्हाला गावातून करावं लागेल.
किल्ल्याचा एक अवघड थोडासा पॅच तो आपण पूर्ण केला आहे, म्हणजे ती लोखंडी शिडी आणि त्यानंतर दोरीच्या साहाय्याने आपल्या दगडी पॅच कव्हर करत होता. त्यानंतर अजून एक टप्पा आहे, मग त्यानंतर तुम्ही आरामामध्ये खाली उतरू शकता. तर थोडासा हा अवघड पॅच आहे उतरताना, चढताना सुद्धा तेवढाच अवघड पॅच वाटतो, पण तुम्हाला दोरीच्या साहाय्याने तो थोडासा इझी होऊन जातो. शेवटपर्यंत दोरी आहे, तिथपर्यंत दोरी आहे, त्याला पकडत पकडत तुम्हाला शेवटपर्यंत जायचं आहे. पावसाळ्यामध्ये जर येणार असाल तर तुम्ही हा ट्रेक टाळाच, कारण कसं आहे थोडीशी घसरण जास्त आहे आणि रिस्क जास्त आहे तुम्हाला इथे येण्याची. सकाळी 8:15 वाजता सुरू केलेला हा ट्रेक 11:15 वाजता संपन्न झाला आहे आणि आपण त्या बेस विलेजला येऊन पोहोचलो आहे. खूप खतरनाक असा अनुभव होता. माथ्यावरती बघण्यासाठी खूप कमी गोष्टी आहेत. तुम्हाला सांगितलं की टेहळणीचा किल्ला आहे, परंतु याची ट्रेकिंग खूप जबरदस्त आहे. मध्यम प्रकारातील ट्रेकिंग आहे. तर तुम्ही चांगले ट्रेकर असाल तर तुम्ही नक्की हा एक अटेम्प्ट करू शकता. खूप मजा आली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो Subscribe करायला अजिबात विसरू नका. आणि आमच्यासोबत जर ट्रेक तुम्हाला करायचे असतील तर मला नक्की इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तुम्हाला इथे कमेंटसुद्धा करू शकता. तर मित्रांनो इथेच शेवट करतो या व्हिडिओचा. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ट्रेकसह. सह्याद्रीची भटकंती असेच करत राहू. तोपर्यंत गुड बाय.